नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. काही काही लोक असतात की ज्यांच्याबद्दल आपल्या मनात काही आपण विशिष्ट असे आराखडे बांधलेले असतात की हा माणूस असा आहे, ही बाई अशी आहे, ही मुलगी अशी आहे, पण ते अंदाज चुकतात तेव्हा माणूस मोठा धक्का बसतो. गोष्ट आहे देशपांडे, राहुल देशपांडे. राहुल देशपांडे यांनी घटस्फोट घेतला आहे. म्हणजे या बातमीने मराठी जग, मराठी माणूस हादरलाय. म्हणजे घटस्फोट आता या हल्लीच्या आयुष्यात काही नवीन राहिलेलं नाही. म्हणजे परंतु राहुल देशपांडे म्हणजे प्रसिद्ध गायक वसंतराव देशपांडे यांचा नातू, लोकप्रिय शास्त्रीय संगीताचा गायक राहुल देशपांडे हा घटस्फोट घेतो. आणि तोही घटस्फोट म्हणजे 17 वर्षांनी लग्नानंतर, यांचं लग्न 17 वर्षापूर्वीच झालं, आता घटस्फोट घेत आहेत. म्हणजे आज राहुलचं वय सध्या 45 आहे. 45 वर्षी त्यांनी घटस्फोट घेतलाय. म्हणजे इतकी वर्षे संसार चालला, त्या संसाराच्या वेलीवर एक कळी सुद्धा आली आहे, त्यांना एक मुलगी आहे. आणि हे सर्व असं असताना राहुल देशपांडेंचा हा निर्णय म्हणजे बाकी ठीक आहे, हिंदी इंग्रजी पब्लिकला काही धक्का बसला नसेल, पण मराठी माणूस जो आहे, जो राहुल देशपांडेवर प्रेम करतो, त्यांच्या गायकीवर प्रेम करतो, त्याला हा मोठा धक्का आहे. गेल्या सप्टेंबरमध्येच त्यांनी डायव्हर्स वगैरे फायनल केला. आत्ता त्यांनी इंस्टाग्राम हँडलवर पोस्ट केली आहे. त्याचं म्हणणं आहे, आम्ही वेगळे होतो आहे. त्याची पत्नी नेहा, हे दोघे परस्पर सहमतीने वेगळे होत आहे. म्हणजे वेगळेपणातही आता सहमती आता, पण हे काही पहिलं नाही, म्हणजे अलीकडे हे प्रमाण वाढलेलं आहे. म्हणजे हे चिंतेचा विषय आहे. परंतु हे घटस्फोटाचं प्रमाण सध्या समाजात वाढलं आहे आणि अलार्मिंग रेटने वाढत आहे.
ते सिनेमात वगैरे, सिनेमाच्या म्हणजे बॉलिवूडचे लोक चटपट मागणी आणि शत छाती वगैरे चालू होतं, पण हे मराठी कुटुंबामध्ये हे घटस्फोट वाढले. सध्या हे प्रमाण 1.5% आहे असं म्हटलं जातं, 1.5%. पण अनेकाचा अंदाज आहे की हे प्रमाण त्यापेक्षा मोठं असावं, कारण अलीकडे तुम्ही सेलिब्रिटीचंच जे कानावर आले आहे ते सेलिब्रिटी सई ताम्हणकर, तेजस्विनी पंडित, अभिनेत्री मानसी नाईक, म्हणजे असे एकसे एक नावं असे कानावर येत आहेत की म्हणजे असं काय झालं त्यांच्यासाठी की ते असंतुष्ट आहेत. आता हे म्हणजे हे मराठी कुटुंबात नाही, हिंदी भाषिक लोकांमध्ये प्रचंड घटस्फोटाचे प्रमाण आहे. म्हणजे सेलिब्रिटी म्हणाल तर तुम्ही हार्दिक पांड्या क्रिकेटर, युजवेंद्र चहल आणि धनश्री वर्मा यांनी घटस्फोट घेतला आहे. ॲथलीट सायना नेहवाल, सानिया मिर्झा, शोएब मलिक, म्हणजे एवढंच नाही तर संगीत विश्वातला दादा AR Rahman यांनी घटस्फोट घेतले. AR Rahman आणि सायरा बानू यांचं तर रेकॉर्ड आहे, म्हणजे 29 वर्षानंतर त्यांनी 29 वर्ष सोबत राहिले, नंतर आता अलीकडे घटस्फोट घेतलाय. तर हे माणसं वेगळी का होत आहेत? म्हणजे लग्नानंतर वर्ष 2 वर्षात घटस्फोट घेणं समजू शकतो, पण ते तर प्रमाण खूप अलार्मिंग आहे. परंतु कित्येक वर्ष झाल्यानंतर, मुलं बाळ झाल्यानंतर लोक वेगळे होत आहेत. हे समाजासाठी, समाजाच्या ऐक्यासाठी, यासाठी भारतीय समाज ओळखला जातो. त्यांच्यासाठी हे मोठी धोक्याची चिन्ह आहे. म्हणजे समाज तुटतोय. म्हणजे एकेकाळी ज्याच्या नावाने मंगळसूत्र गळ्यात घातलं, त्याच्या नावाने कुंकू लावलं, त्याला ती मुलगी मरेपर्यंत सोबत राहायची. अलीकडे हे लग्न म्हणजे एक नातं, म्हणजे एक वेगळ्याच पद्धतीने लग्नाकडे पाहण्याची, नवऱ्याकडे पाहण्याची, मुलींची आणि मुलाची सुद्धा हे टेंडन्सी बदललेली आहे. आता अनेक कारणाने घटस्फोट होत आहेत की लाईफस्टाईल बदलली आहे सर्वांची, नवरा बायको दोघंही काम करतायत, त्याच्यामुळे अपेक्षा वाढल्या आहेत. त्या अपेक्षा पूर्ण होत नसतील तर तो पुरुष किंवा ती महिला ती दुसरीकडे आधार शोधते. त्यातून मग हे घटस्फोटासारखे प्रकार वाढले आहेत. मानसोपचार तज्ज्ञांचं म्हणणं आहे की बाबा लोकांची सहनशक्ती कमी झाली आहे. सहनशक्ती म्हणजे आता तुम्हाला नवरा बायको म्हणून एका कुटुंबात राहायचं असेल, कुटुंब चालवायचं असेल, कुटुंब म्हणजे देशच आहे, छोटा देशच आहे, दोघांचा तिघांचा देश, तो जर चालवायचा तर सहनशक्ती दोघांनी दाखवली पाहिजे. ती सहनशक्ती हल्ली कमी झाली आहे. छोट्या छोट्या गोष्टीवर वाद होत आहेत कुटुंबात. आजचे तरुण तरुणी यांना अधिक स्वातंत्र्य पाहिजे. They want freedom. ते फ्रीडम हे कुठे बाहेर मिळत नसते. दोघांनाही परस्पर द्यावं लागते, घ्यावं लागते. ते स्वातंत्र्य यासाठी नाही की पैसा. अलीकडे प्रत्येक बाई, प्रत्येक पुरुष कमावता झाला आहे. म्हणजे आता पण घरात फक्त एक पुरुष कमवून आणायचा, आता बायका सुद्धा पैसे कमवायला लागले आहेत, बाहेर कामाला जायला लागले आहेत. त्यामुळे त्यांच्यातही तो वेगळा अहंगंड जो आहे त्यातूनही हल्ली स्पर्धा वाढली, प्रचंड स्पर्धा, प्रत्येक क्षेत्रात स्पर्धा आहे. त्यामुळे आणि अलीकडे AI वगैरे जे आल्यामुळे तर प्रत्येकाला करिअरची चिंता पडली आहे. त्यातून आर्थिक अस्थिरता भेडसावते. माणसं चालताना फिरताना दिसतात, पण ते मेंटली ते फार प्रचंड अपसेट असतात. त्यामुळे त्या त्या टेन्शनमध्ये माणूस वेगवेगळे निर्णय करतो. त्यातून घरात घरात अशांती निर्माण होते. अशा वेळी परस्पर समजूत समजायला जोडपी कमी पडतात. अलीकडे TV आले आहेत, मोबाईल आले आहेत, त्यामुळे संवाद कमी झाला आहे. नवरा अनेक अनेक कुटुंब मी अशी पाहिली आहे की ज्यांच्यामध्ये महिनोमहिने संवादच होत नाही. झाला तर यस नो एवढा पुरतच असतो. संवाद कमी आहे, त्यामुळे गैरसमज वाढलेले आहेत, कॉन्टॅक्ट वाढला आहे, त्यामुळे जवळीक वाढली, कमी झाली आहे.
आता तरी आपण भाग्यवान आहोत की विदेशामध्ये सकाळी लग्न होते आणि संध्याकाळी घटस्फोट होतात. तेवढं प्रमाण अजून आपण भाग्यवान आहोत, तेवढी परिस्थिती आपल्याकडे आलेली नाही अजून. परंतु जे काही घडत आहे, जे काही बिघडत आहे ते सर्व डिस्टर्बिंग आहे, म्हणजे अस्वस्थ करणार आहे. तुम्हाला काय वाटतं कॉमेंट करा. नमस्कार.